तर गुड मॉर्निंग पब्लिक, कशा आहात? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणत असताल की भावा इतके दिवस कुठं होता बाई, ब्लॉग नाही काय नाही, कुठं होता इतके दिवस? सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगून टाकणार आहे. तर जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी आत्ता आलतो शेतामध्ये. ॲक्च्युली विषय असा झाला की रातभर मी उसावरती पाणी लावलं होतं आणि मोटर बंद करायची ध्यानात नाही. सो मी आत्ता आलो, तर चला ते पहिलं करून घेतो आणि मग आपण घरी जाऊ. ओके, गवत झाले आमच्या विहिरीपाशी आणि तुम्हाला दाखवतो आमची विहीर किती फुल भरली पाणी. तो बघू शकता, पूर्ण हाताला लागेल असं पाणी आहे. तर पहिली मोटर बंद करून टाकतो. अरे बापरे, लाईट डिम झालेली आहे बरं का. बट चला, काय विषय नाही, मोटर वगैरे बंद केले. आता इथून सहज स्लिप होऊ शकते. तर चला आपण डायरेक्ट आता घरी जाऊ. आपल्याला आजच्या ब्लॉगमध्ये फुल खतरनाक दाखवू. ओके, होऊ शकता आपली ब्लॅक माफिया. माझे चेतक सोबत आहे ना, मी रोज ऑफरोडिंग करतोय. सो पाहू शकता एवढे भयंकर आणि रोजची ऑफरोडिंग आहे माझी बरं का पब्लिक. चला, किरकोळ आहे किरकोळ. फायनली मी आत्ता आलोय घरी. तर मी तुम्हाला दाखवतो आपला आयफोन कसं काय फुटलाय काय ते. मित्रांनो, बॅकग्राऊंडला थोडं इग्नोर मारा आणि बघू शकता आपला आयफोन असा फुटलेला आहे भयंकर पद्धतीने, म्हणजे पूर्ण दोन तुकडं झालं. सो जोडले मी आत्ता त्याचं. ओके, बघा असा विषय आहे त्याचा. पी सी चालू केला होता, थोडं काम होतं ते कंप्लीट केलं. मित्रांनो, आत्ता आपल्याला आहे ना घराला लाइटिंग करायची, कारण की दिवाळी पण आलेली आहे दोन दिवसावर, त्याच्यामुळे आता आपल्याला घराला लाइटिंग करायची. आणि ब्लॉगमध्ये ना थोडं वेगळं दाखवण्यासाठी मी ना काही ना काहीतरी दाखवतोय ब्लॉगमध्ये, कारण की आपल्याला ब्लॉग कंटिन्यू करायचा आहे आणि हा क ब्लॉग कंटिन्युअस राहील. ओके, तर चला आता डायरेक्ट आपण लाइटिंग वगैरे करू. मला पहिलं ते ना लाइटिंगचे बॉक्स बघायला लागतील कुठे आहेत घरात नक्की, मला माहिती पण नाही. आता गणपतीला काढले होते पण कुठे आहेत काय एवढं माहीत नाही मला. सो मग आधी ते बघतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. ओके, लाइटिंगचा बॉक्स गावलेला आहे, आता ह्याच्यात आहे का काय ते बघितलं पाहिजे. कुकरचा बॉक्स, कुकर लाइटिंग काहीच बघू शकता, एकदम भयंकर अशी कंडिशन भयंकर झाली. तर आपल्याकडे आहेत भरपूर लाईटी आहेत, तर बघूया आता आपण. आपल्याला हे ह्याची तर काही गरज नाही पडणार, पण बघू.
अजून कुठे लाईट हॉस्टेल नाही. ठीक आहे, फुलं वगैरेची काही गरज नाही आपल्या बरं का. अजून बघ कुठे सगळं झालं, पण ही लाईट चालू आहे का नाही ते मला पाहायला लागेल. ही माळ आहे ना खराब झालेली आहे, तर आता ह्याला रिपेअरिंग करायला लागेल. सो आपला रिपेअरिंगवाला येतोय, तर करून घेऊ आपण. ओके, आपला मेकॅनिकल आलेला आहे. सो आता ह्याच्याकडून घेऊ जोडून बिडून मस्तपैकी.
असेल दुसरं.
काहीच लाईट लागली, पण आता कॅमेऱ्यात लुकझुक करते.
ते तर डायोड गेल्यात.
ही बघ, कॅमेऱ्यात लुकझुक करते लाईट.
हा,
काय माहिती कॅमेऱ्यात लुकझुक करायला लागली. असे रिअल लाईफ मध्ये नाही.
सेन्सर, त्यात सेन्सर आहेत, ते सेन्सर दिसतात तसं.
लाईटचं तर काम पच्चे झालेलं आहे, पण ज्याला कोणाला आमच्या घरी यायचं असेल त्याने कॅमेरा चालू करून लुकझुक करून बघू शकता. फायनली सगळ्या लाईट लागलेल्या आहेत. सो आता लावून घेऊ. मला तर वाटतं उद्याच्यालाच लावावं, आता तुला कंटाळा आला मला. दिवस दुसरा. काल काय आपण ब्लॉग कंटिन्यू करू शकलो नाही. सो आज आपल्याला आपल्या गाड्या वगैरे धुवायच्यात. चेतुडी तर धुतली आता. सो आता आपल्याला स्प्लेंडर धुवायची. ओके, मस्तपैकी पंप आहे गाडी धुवायला. सो चला तुम्हाला दाखवतो याचा प्रेशर. चला पब्लिक, आता गाड्या वगैरे धुतो मी पटापट आणि मग तुम्हाला दाखवतो. पब्लिक, बड्या मेहनतीने आपल्या दोन्ही पण गाड्या धुवून झालेल्या आहेत. सो आत्ता आपण काय करूया, तुम्हाला थोडंफार सिनेमॅटिक शॉट दाखवतो गाड्याचं. ओके, नॉर्मली सिनेमॅटिक काढलेत भाई. सिनेमॅटिक तुम्हाला तेव्हाच बघायला भेटेल जेव्हा आपण रायगडला जाणार आहे त्या टायमिंगला. ओके, आणि ते पण क्वालिटीमध्ये. काल आपली लाईटिंग करायची राहिली होती, सो आज ते काम कंप्लीट करू, कारण की मला I think वीरला जायचे, त्याच्यामुळे लवकर करून घेऊ. आणि तो वीरचा ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटेल. ओके, तर गाईज आता आपण लावून घेऊ मस्तपैकी माळा वगैरे, आणि मग नंतर बघू पुढं प्लॅन काय येतोय ते. घरात मस्तपैकी करंजा, लाडू बिडू, शंकरपाळ्या चाललेत. सो बघू शकता, हे बघा करंज. आपण माळ तर लावलेली, बट माझा प्लॅन चाललाय ह्या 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 तीन चार कामाला ती आपली साधी लाईट असते ती एका कलरची, ती लावायची, म्हणजे पुढून लुक क्वालिटी दिसेल. ओके, मी आत्ता आहे ना या चायना माळा आणल्यात, कारण की ह्या कॉलमला लावायच्यात आपल्याला, तर लुक वाईज क्वालिटी दिसेल. मी अशा पद्धतीने खांबाला माळा गुंडाळतोय. सो बघू शकता मस्तपैकी सनसेट होतोय आत्ता. आपली फायनली लाइटिंग झालेली आहे. सो तुम्हाला वाईज पुढून दाखवतो. ओके, नो पडवीत लाईट असल्यामुळे दिसत नाही, त्याच्यामुळं आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सो पाहू शकता अशी गेलेली लाइटिंग आपण. तर गाईज, विषय असा झाला, लाइटिंग करून खूप कंटाळा आलता. तर आपल्याबरोबर ओमकार आलता. तर ओमकारला पूर्वी जायचं होतं, तर म्हणलं चल येतो तुझ्यासोबत. आणि पानाचं नियोजन लावतोय, चॉकलेट पान चारतोय, चॉकलेट माणूस चॉकलेट पान चारतोय, याच्यामुळे काय विषय नाही. बघूया आपण. आणि ब्लॉग आता जास्त काय नाही कंटिन्यू करणार मी, कारण की आपला दुसरा प्लॅन आहे. तर आजचा ब्लॉग आपण इथं संपून टाकूया. जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब, लाईक, तिकडे सबस्क्राईबचं बटन तोडा फोडा, मला काय माहित नाही, पण झालं पाहिजे. ओके. दिवाळीमुळं गर्दी बघा त्याच्या आईला, सगळे बाहेर निघालेत आज. आपली एक वस्तू दाखवायची राहिलेली, ही आकाश कंदील आणलेत, आता ते लावून घेऊ.